राजूर-चिखलगाव गटात फैजल बशीर खानच्या नावाला वेग. सर्वसमावेशक कार्यशैलीमुळे फैजल खान लोकप्रियतेच्या शिखरावर. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यात जिल्हा परिषद निवडणुकीची हवा लागल्यापासून राजूर-चिखलगाव गटात तरुण नेतृत्वाबाबत चर्चा सुरू झाली आहे. यात आमदार संजय देरकर यांचे विश्वासू सहकारी आणि सामाजिक कार्यात सक्रिय असलेले फैजल बशीर खान यांच्या नावाचा उल्लेख ठळकपणे होत आहे. स्थानिक पातळीवर त्यांना शेतकरी, शेतमजूर, युवक, व्यापारी, समाज घटकांचा चांगला पाठिंबा मिळत असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. स्वर्गवासी बशीर खान यांनी राजूर शहरात समाजसेवेचा मजबूत पाया रचला होता. त्याच कार्याचा वारसा फैजल खान यांनी घेत सामाजिक आणि मानवी दृष्टिकोनातून अनेक उपक्रम राबविले. धर्मजातीच्या पलीकडे जाऊन नागरिकांच्या अडचणींवर त्यांनी केलेली मदत व उपस्थिती यामुळे ते लोकांमध्ये विश्वासू चेहरा बनले आहेत. युवकांशी सातत्याने जोडलेले राहून रोजगार, शिक्षण, मार्गदर्शन या क्षेत्रात त्यांनी सकारात्मक कार्य केले. त्यामुळे गटात तरुण नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे आशाने पाहिले जात आहे. या पार्श्वभूमीवर आगामी निवडणुकीत फैजल बशीर खान हे बलाढ्य उमेदवार ठरू शकतात, असा अंदाज राजकीय वर्तुळातून व्यक्त होत असून त्यांच्या उमेदवारीने गटातील राजकीय समीकरणांना वेग आला आहे.